मित्रांनो, पाण्यामध्ये ज्यावेळेस आग लागलेली असते, म्हणजे पेट्रोलियम पदार्थामुळे ज्यावेळेस आग पसरण्याची शक्यता असते, तर ती आग कशा पद्धतीने विझवली जाते याचं प्रात्यक्षिक आता आपण पाहणार आहोत. कोल्हापूर महानगरपालिका अग्निशमन दलाचे पूर्ण टीम शिवाजी विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये आलेले आहे. तर आपल्या सर्व मुलांना ते लाईव्ह डेमोसहित प्रात्यक्षिक करून दाखवत आहेत. तर इथं पाहू शकता तुम्ही, पाण्यामध्ये आग लागलेली आहे. तर पाण्याला मित्रांनो, तुम्ही इथं पाहिलंच असेल, जर पाण्यात आग लागली असेल तर कशा पद्धतीने आग अग्निशमन दलाचे सदस्य विझवतात याचं प्रात्यक्षिक तुम्ही आता पाहिलं असेल. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.